भावाचा अंगठा लाव बरं आज पिशवी.
हो.
मग एम्याचं काय होय? मग एल I C आली. तो वाचलास का ते कागद? कशाचं आहे कशाचं नाही आम्हाला कळना गेलं ना. कर्ज आहे का त्याच्यावरती उचलेलं? त्या बाग त्या बाग त्या बाग त्या बाग त्या बाग त्या बाग त्या बाग. आता बघितलं ना आकार ते माहितीच तर जातं बघ. आरसा राहिला बाहेर. गुड्या काय लाईट नाहीत बघा तुम्ही. वागा इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे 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 जाणं देवाच्या पाया पडाय जाणं, जे जे बाप्पा कराय. हा जाणं मुतू स्वामी केलेला जा. अरे तिकडे जाऊन लागत आहे रे पिल्या. पिलो अण्णा नाग नाग कलू नका तुम्ही.
चल बाहेर जायचंय.
माझ्यावर नाग नाग कलीत नव्हतात. आ तुमचं मी काम ऐकत होते, नानातलो जात होते.
चल.
हा तुम्हाला नाग येत होता नानात नाही गेल्यावर म्हणून घरी राहत होत नव्हते. मी नानातच राहत होते. हा नाही रानात गेलं की अण्णा रुसत होते निकिता आमची. त्याला रोज मी रानात जा वाटत होतं, घरी कसलंच राहून येत.
ते ना म्हणायचे ना, अगं पोरी व ही हारी का नाही घेती ग पाय मोडून, ही कशाचे पाय चलते होती या. अन्नाचा आशीर्वादच लागला तुमच्या मायला खरं. ही नाही चलत म्हणित, ही ग मोडकी मोडून बसती घरीच.
आम्हाला एक हसते. अरे रे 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 रे.
नको. चष्माच मोडी त्याच्या गत कुठलं काय तर ग.
गदच या मला तर नाही शेबाक मी घाली त्याच्यामुळं. <laughs> आज भाऊ म्हणला माहिती त्याला गद.
हिरीवर हिरवरला पाड लागला हिरवर.
<laughs>
म्हणलं मी ते तेव्हा ते काय मोबाईलमध्ये दाखविले, पांढरे ठिपके बारीक बारीक दिसले की ते उतरायच्या लायकीत आला.
बरं बरं
हम्म.
आणि हम्म,
उतरतो मग उद्या कावा.
आणि पुन्हा काय माहिती का, केसरला बी काय झाडायला लागलाय पाड.
केसर बी उतरायचे तर आज उद्या उत आज घेऊ दुपार मग उतरून. दुपारा जाऊन येऊ. टाकले एकदा पुन्हा टाकलेच नाही त्याने.
तेव्हा माझं नाही ऐकलं, मला नुसतं तुम्ही बोपशे माझे तोड तोडण्यावर राहिलात. आता काय या गवताला बघायची बारी झाली आता. माझं अनुदान सुद्धा दिलं नाही का, लाडकी बहीण दिली नाही मला. सोना कालची असून शिने खर्चाल्यात आपले आपले घेऊन.
तू नाहीस रे बाबा नीट बसत.
हम्म.
हम्म. बसत नाहीस नीट.
आता चिडी फेडी होती की लगेच भिजविली या.
ज्या पाया पडून आणते
पाणीच पितय सारखा तर जाळालाच पळायला र, जाळालाच पळायला, जाळ घालाय. ह्याला कळत आहे का सांगितलेलं?
नको ग,
आता बघ ना लय राग आणतोय.
नको ग, नको ग,
हा
हाणून घ्यायला इथं बघायला
नको ग,
मग आता उसकुली ठोक चटू हाणून गेली बाबा. हा गप गप.
रडवची एकदा. हां गाला गाला. हम्म.
नको ग, नको ग, नको नको
हम्म, हम्म, हम्म. आता सांगत आहे कुणाला तरी, कुणाकडे तरी तोंड करून बो बोलतोय
नको ग,
बापाला सांगायला होतं,
बघ.
नको ग,
बापाला सांगायला.
हम्म.
नको ग, नको मारू.
गप. सांगितलेलं कळा ना, उठाले की चाललं इकडे इकडेच. नाही आता ते आसऱ्यानं राहिले काय केलं गप.
उगाच ना
हम्म
असं कर ना असं.
तुझं तुला राग येतो. सुधार तिकडं, सुधार बाप्पाकड. हा जाय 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 बाप्पा कराय. नाही रे आता राग नाही आला. <laughs>
आ
हम्म.
मी खोलू दे ना आता.
हम्म, हम्म.
त्यामुळे एकदा होतच काढावं त्याला.
तुला काय वाटायलं र? हा बस गप सरक माग हो. हा हो माग सरक माग सरक सरक के. हा सरक माग पुढं पुढं चालायला. हा
नाही आता अण्णा राग घेऊन टाकला.
हो माग माग हो सरक सरक हो माग. हा
मग आता माया मांडीवरच मायच्या मांडीवर एका चिडी काढून टाकली. मायच्या मांडीवरच्या हाताने अशी असं सरकत गेलो, चिडी काढी आणि घे म्हणायले मांडीवर चिडी काढून.
हा तुला तुला होय
हम्म तिला घे म्हणायले. माया मांडीवर होतं की रे, मी असं दाबून बसलेलं.
ते माझ्याकडे घुलायलंय ग,
हम्म असं दाबून बसेल तर मी तर माया मांडीवरची चडी काढली या.
माझ्याकडे नुसतं. चल वागा, चल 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 चल, जायचं आपल्याला बाहेर, चल.
ते खारे बिस्कुट तरी आणायला की रे, कवा तरी माणूस खाता या.
हो
जरा आणि परत गाडीवर
मी तर देवान आले तसं तर मला बिस्किट खाय भेटा नाही.
त्या बाहेर म्हणलं की चल
हम्म देवाच्या पाया पडून आणायचं होतं ना त्याला. हम्म जा बाहेर.
बाहेर जाऊ आपण, चला.
आणि माय बाहेर गेली तर मायच्या मागं लावलं, कवाड लावलं तर रडायलं. ह्या बा
ये पळत तिला खायचं तर आधी जाऊन ये.
म्हणलं ना, कवाड लावलं तर रडायलं.
खुशी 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 बघ ना, खुशी किती झाली,
आणि कवाड उघडलं की कोणा असं ह्या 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 करायला.
खुशी झाली, खुशी. बाहेर बाहेर जायचं,
जा बाहेर चालली निकिता, त्या निकिता निकिता ह्याला निघ
चला बाहेर.
काय?
बाहेर चालली. हम्म आता काय
तिकडे ती
ये इकडून.
करायचं निकिता?
ती
झाडून काढच तरी त्या तिकडे कचरा तसाच राहिलाय बघ.
समजा देऊ का एक बांधा?
कुठं?
हम्म
त्या पोते खाली ह्या बघ ते पानं ते.
ते पत्रे मोठे
ते पानं नाणीत होते.
चांगलं बांधायचं
नाणीतले टाकलेत मी आता आंघोळ करता.
पण ह्याच्यातून घालायचं ते काम. मला वाटलं ह्याच्यातून घ्यायचं. हां, बस बस, आता जमलंच, फिटच कवर बी बस. आता कंबर ताटूस तर बसवायचं जमतंय आता. राहू दे आता.
चाललंय अर्ध पाणी चाललंय तिकडे.
अर्ध मिनिट तिकडं, अर्ध इकडे.
हम्म डाऊन चाललंय अर्ध. घरी सोडलं की तिकडंच पाणी कुठे.
सगळं निघाय पाहिजे. मोकळं भिजले.
दोन चार काकड्या गेल्यात लांब.
दोन चार पाच गेल्यात लांब. आता एक एकाड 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 एक होऊन जाते.
पप्पा, आपली साखर संपली बर का, थोडीच राहिली आहे.
पोळी किती आठ दिवसाची
आठ दिवसाची.
पाणी तापलं या.
करते ना आंघोळ्या आता ते तिघं बी राहिलेत ना ते.
हा.
तिघं बी राहिलेत ना आता, तेवढेच होते शिल्लक.
मला आता मी बिस्किट खातो आणि जातो पुन्हा. हा. कसं करते आता चालायला ते. तुम्हाला बिस्किट तुम्हाला पप्पा, तुम्हाला बिस्किट. पाय ना ढकलाय बघत तिथं बघा.
ट्रॅक्टर लावून घ्यायचं का हे आकड्यावर, इंद्रजीतच्या आकड्यावर, कोणीच्या आकड्यावर?
आणि कुठं लावायचं?
थोडं ना. हम्म. आता डबल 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 कर, डबल. हम्म हम्म हम्म.
पिल्या, ए पिलू, ए पिल्या, हा बघ हा.
लक्ष करा त्याला हं.
थांब थांब, ग बस. नको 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 र, तुझी तू खेळ ना. बरं थांब, देतो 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 देतो.
खाली काय आहे? खाली काय आहे? खाली काय? बरं उतरितो खाली. हो उतरितो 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 ना खाली. थांब ना जरा.
खालीच नको ते चहा पिऊ देत नाही, काहीच करू देत नाही, ते चुलीकडे पळायले.
नको ते चहा पिऊ देत नाही. हम्म.
हो तिकडं बाप्पा बोलवायली, बाप्पा बोलवायलीत. बरं देतो, बिस्किट देतो देतो बस का?
थांब थोडं थोडं. हा ते हातात.
हां बरं चल धर. हं, धर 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 धर.
हम्म. ते पाहिजे हा. त्याच्यासाठी त्याचं हे आहे ना.
ते पिशवी दिसायली ना पुढे.
थोडीशी चहा हे कर जवळ कर, लक्ष ठेवून ते.
थांब थांब देतो देतो देतो. थांब. हं, धर धर. हा धर ना. हं,
त्या कागदासाठी र.
हं.
लय पळायला तिकडं आणि.
हो.
पाणी लय तापलं या. हो. मग कशी उठली नाही की ती पडन बर का रे.
हं.
हे भिजतच नाही.
हा, ते चौकोनी लय भिजत होते की.
हां हां हं, हं, हं.
त्याला टाकलंस का नाही काटा पण? ते बेडशीट कोणाचं आणलंस रे ह्याच्यावर ट्रॅक्टरवर? होय भाऊ, ट्रॅक्टरवर बेडशीट कोणाचं आहे का झुंडीची आणलं या?
हम्म? हम्म.
आपल्या इथलं झाकलेलं आहे की काय ते माहित नाही मला.
आपल्यात नव्हतं ते.
हम्म हम्म हम्म.
ब्राह्मणाच्या काय काय असलं की मग.
हम्म.
हो र राघव, थांब थांब, घेतो काकाला.
आपल्या इथलंच आहे. बाजावरलंच नाही.
हा.
हम्म.
अयो, काय असं आहे?
चांगलं नसतं बाबा तोंडात घालणं, टाकून द्यावं खाली. तुला हत्ती आहे ना एवढा मोठा खेळायला, हत्ती खेळव ना आपला, हत्ती खेळव ना, हत्ती नीट नीट हत्ती खेळव ना. बाप्पाकडे जायचं, बाप्पा इकडे जायचं, सोडू बाप्पा इकडं.